असा होता की तुझं सासरच्यांनी एक्सेप्ट केलं होतं लव्ह मॅरेज, तर तू वेगळी का राहत होती? नाही आणि ना म्हणजे नाही का, काही गोष्टी तुला माझ्या पटणार नाही, मला तुझ्या पटणार नाही, त्यापेक्षा ना तू वेगळी राहा, तुला पण संसाराची सवय लागल. आणि हे खरं आहे, म्हणजे वेगळं राहा. मेन तर भूमिताईंची दुसरी कमेंट आहे, तर तू कुठे राहतेस? परत सासरी एक्सेप्ट केलं होतं का? तर हो.
हेअरकट कर.
आणि मला एकच रिझन सांगावं, मी हेअरकट का करावं? मला तर ह्याचं कळालं आहे का?
तुझा युट्यूब चॅनल आहे
वनिता ताईंची ही कमेंट होती. तर हो ताई, युट्यूबवर अपलोड कर.
चॅनलवरतीच अपलोड केले.
संध्या ताईंची मला ही कमेंट आहे, तर हो ताई, मी
हे हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सगळे? अपेक्षा करते की खूप छान मस्त मजेत असाल. तर मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आजचा व्लॉग आहे ना खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. आजच्या व्लॉगमध्ये मी इन्स्टावरचे सगळे काही क्वेश्चन्स इथे कंप्लीट करणार आहे. म्हणजे जेवढे काही माझ्याच्याने होतील तेवढे मी कंप्लीट करते, बाकीचं मी पार्ट 2मध्ये कंप्लीट करेल. आणि मी सगळ्यांचेच क्वेश्चन्स आहेत ना रीड करणार आहे आणि जे जे उत्तर आहेत माझ्याकडून पॉसिबल आहेत ते देईल मी तुम्हाला, आणि जे अजूनही पॉसिबल नाही आहेत तर ते मी तुम्हाला येणाऱ्या काही व्लॉग्समध्ये तर देऊनच देईल. सो चला मग स्टार्ट करूयात आपण. आणि व्लॉग कसा वाटतोय हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अजूनही कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जावा, सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन अपडेट्स, नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत येत राहतील. आणि मेन थिंग तर जशी ना माझी इन्स्टावरती लव्ह स्टोरी कंप्लीट झाली आहे, तशी मी लगेच यूट्यूबवरती सुद्धा स्टार्ट केली आहे लव्ह स्टोरी टाकायचे. आणि थोड्याच दिवसात मी मोठे व्लॉगसुद्धा घेऊन येणार आहे. काही काही आपले ऑडियन्स असे आहेत की जे आहेत ना शॉर्ट व्हिडिओ बघतात पण लॉंग व्लॉग बघत नाही, सो त्यांच्यासाठी मी शॉर्ट व्हिडिओ घेऊन येते. आणि जे ज्यांना इंटरेस्ट आहे लॉंग व्हिडिओ बघण्यासाठी त्यांच्यासाठी मी लॉंग व्हिडिओ घेऊन येणार आहे. सो चला आता लव्ह स्टोरीचे व्लॉग तर येणारच आहेत, मी ते तुम्हाला सांगितलंच. आता आपण क्वेश्चन्सला स्टार्टिंग करूया. तर मी काही क्वेश्चन्स बुकवरती लिहिलेत आणि काही क्वेश्चन्स माझ्या फोनमध्ये आहेत, तर मी ते वन बाय वन तुमच्यासोबत शेअर करते. तर पहिला प्रश्न असा होता की तुझं सासरच्यांनी एक्सेप्ट केलं होतं लव्ह मॅरेज, तर तू वेगळी का राहत होती? तर मी शॉर्ट व्हिडिओमध्ये पण उत्तर दिलं आहे, तेच मी उत्तर इथं देते. वैदेही ताईंचा ही कमेंट आहे मला. तर त्यांचं म्हणणं म्हणजे माझ्या सासूबाईंचं म्हणणं असं होतं की गौरी आपण वेगवेगळे राहिलो ना आपल्यामध्ये मिसअंडरस्टँडिंग होणार नाही आणि ना म्हणजे नाही का काही गोष्टी तुला माझ्या पटणार नाही, मला तुझ्या पटणार नाही, त्यापेक्षा ना तू वेगळी राहा, तुला पण संसाराची सवय लागेल. आणि हे खरं आहे, म्हणजे वेगळं राहिल्यानंतर आहे ना खूप जास्त मॅच्युरिटी येते. मेन तर आहे ना सगळ्या जबाबदारी आपल्या अंगावर पडल्या ना तर आपल्याला कळतं संसार कसा करायचा किंवा कुठल्या गोष्टी कशा करायच्या. त्यामुळं आणि हा आम्ही दोघींनी मिळून घेतलेला डिसिजन आहे, आमच्यामध्ये कुठलाही वाद नव्हता, काही नव्हतं. आणि आम्ही आत्ता पण खूप फ्रेंडली आहे सासूबाई आणि मी, असं आमच्यामध्ये काहीच वादविवाद नाही आहे. आणि मेन तर भूमिताईंची दुसरी कमेंट आहे, तर तू कुठे राहतेस? तर मी PCMCमध्ये राहते, चिखलीमध्ये. आणि फुल ॲड्रेस तर नाही सांगू शकत आपण सोशल मीडियावर. परत सासरी एक्सेप्ट केलं होतं का? तर हो, एक्सेप्ट केलं होतं सासरी. ऐश्वर्या ताईंची ही कमेंट होती, हो ताई, तर मला सासरी एक्सेप्ट केलं होतं, म्हणजे लगेच आम्ही फोन करून सांगितलं. तर तसं तर मी तुम्हाला लव्ह स्टोरीमध्ये जे काय झालं ते तर मी तुम्हाला शेअरच करेन, पण इथे एक थोडक्यात सांगते की सासरी माझ्या सासरच्या लोकांनी सगळ्यांनी एक्सेप्ट केलं होतं. तर तुझे मिस्टर एकटे आहेत का? ह्या 2-3 कमेंट होत्या आणि ही मेन तर कोमलताईंची सगळ्यात पहिली कमेंट आली होती. तर हो कोमलताई, माझे मिस्टर एकटेच आहेत, त्यांना भाऊ नाही आहे, त्यांना 2 बहिणी आहेत, म्हणजे मला 2 नंदा आहेत फक्त आणि ते सख्खे 3, म्हणजे पहिल्या 2 बहिणी आहेत त्यांच्या, 2 बहिणी त्यांच्या मोठ्या आहेत आणि हे सगळ्यात लहान आहेत आणि ह्यांना भाऊ नाही आहे, चुलत वगैरे आहेत पण सख्खा भाऊ नाही आहे ह्यांना. तर nice but about your mother and father. Monika ताईंची ही कमेंट आहे की लव्ह स्टोरी खूप छान आहे पण तुझ्या मम्मी पप्पांचं काय म्हणणं आहे? तर माझ्या घरच्यांनी अजूनही मला एक्सेप्ट नाही केलं आहे, त्यांच्या मनात राग आहे असणारच आणि जेव्हा केव्हा करतील तेव्हा करतील, ठीक आहे आता काय. आणि त्याच्यानंतर तुम्ही हेअर ऑइल कोणतं वापरता? तर आत्तापर्यंत तर मी हेअर ऑइल अजिबात चेंज केलं नाही आहे. माझं एकच हेअर ऑइल होतं, पॅराशूट हेअर ऑइल आणि क्लिनिक प्लस शॅम्पू. मी ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच लावलं नाही. मला खूप सारे इन्स्टाला सुद्धा DM येतात पर्सनली आणि कमेंटमध्ये पण खूप सारे कमेंट्स असतात की ताई तुझे हेअर्स खूप छान आहेत, नॅचरली ब्लॅक कलर आहे का, तर का केमिकल आहे नाही का? तर मी म्हटलं हो माझं नॅचरली ब्लॅक कलर आहे, केमिकल नाही आहे कुठलंच माझ्या हेअर्सवरती आणि आणखीनही मी कोणतीही केमिकल ट्रीटमेंट केली नाही आहे आणि करणारसुद्धा नाही, कारण की केसाच्या बाबतीत आपण रिस्क नाही घेऊ शकत त्यामुळं. आणि तर मी सांगितलं मी पॅराशूट हेअर ऑइल वापरते आणि क्लिनिक प्लसचा शॅम्पू वापरते, बाकी मी काहीच वापरत नाही. तर आता तुझे घरचे बोलतात का, ही एक कमेंट होती. आता तुझ्या घरचे बोलतात का? तर नाही, माझ्या घरचे नाही बोलत आहेत. मी जसं की मागच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं आणि मिनी ब्लॉगमध्ये पण सांगितलं आणि आता पण एका कमेंटला रिप्लाय दिला की नाही बोलत, जेव्हा बोलतील तेव्हा बोलतील. तर सॉरी आपण थोडंसं डिस्टर्ब झालो होतो, मला एक अर्जंट कॉल आला होता त्यामुळं. तर आपण आपले क्वेश्चन्स पुन्हा कंटिन्यू करूया. तर आहे ना नववा प्रश्न असा होता की ताई तू आहे ना, म्हणजे मी सांगितलं होतं की मी एवढ्या लांब हेअर्सचं काय करू नाही का. तर एक सोहम म्हणून आहे, कोणी माहीत नाही, त्याची कमेंट आली होती की तू हेअरकट कर आणि मला एकच रिझन सांगावं मी हेअरकट का करावं. मला तर ह्याचं कळालं नाही, पण मला अशी वाचू वाटली कमेंट म्हणून मी वाचली आहे, माझ्या मला कोणतं इंटेन्शन नाही आहे, पण मी हेअरकट वगैरे काही करणार नाही. तर तुझा यूट्यूब चॅनल आहे का, वनिता ताईंची ही कमेंट होती. तर हो ताई, माझा यूट्यूब चॅनल आहे आणि मी हा यूट्यूब चॅनलवरतीच ब्लॉग अपलोड केलेला आहे आणि मी त्याची इन्स्टाच्या बायोमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे आणि यूट्यूबच्या बायोमध्ये मी इन्स्टाची सुद्धा माझ्या लिंक दिलेली आहे. तर तुझी लव्ह स्टोरी यूट्यूबवर अपलोड कर, संध्या ताईंची मला ही कमेंट आहे. तर हो ताई, मी लवकरात लवकर हे सुद्धा ब्लॉग घेऊन येणार आहे. जेव्हा आपले क्वेश्चन्सचे पार्ट संपतील, क्वेश्चन अँड आन्सर ब्लॉगचे, त्याच्यानंतर मी आहे ना लव्ह स्टोरीचे पार्ट घेऊन येणार आहे लॉंग व्हिडिओमध्ये. तर लवकरात लवकर घेऊन येण्याची मी प्रयत्न करतील. तर तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली, ही दिव्याताईंची कमेंट आहे. तर माझ्या लग्नाला 2 इयर्स कंप्लीट झालेले, 3 इयर्स रनिंग आहे माझ्या म्हणजे लग्नाला. तर त्याच्यानंतर खूप छान आहे तुमची लव्ह स्टोरी, बेडकर सरनेम आहे त्यांचं, नाव नाही माहिती. तर thank you so much ताई, आमची लव्ह स्टोरी खूप छान आहे आणि तुम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडती. ॲक्च्युली खूप साऱ्या कमेंट येतात मला, तुझी लव्ह स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहे, खूप छान आहे. आणि असे लोकंसुद्धा कमेंट करतात की काय म्हणजे नेगेटिव्ह कमेंट पण येतात की आईवडिलांचं नाक कापलं किंवा आईवडिलांना फसवून गेली असं तसं. पण म्हणजे ज्याचं त्याचं स्ट्रगल किंवा ज्याची त्याची लव्ह स्टोरीच्या मागचं स्ट्रगल किंवा काय आहे ते ज्यांना त्यांनाच माहिती असतं. त्यामुळे कोणी हेट कमेंट करू नका, कारण की आपल्याला माहीत नसतं त्याचं कल्चर काय किंवा त्याच्या घरचे लोक कसे आहेत किंवा बाकीच्या गोष्टी काय आहेत. त्यामुळं आणि जे काय होतं, जे काय एफर्ट्स घेतले आम्ही दोघांनी ते आमच्या प्रेमासाठी घेतले. आणि हे सुद्धा आहे ना घरच्यांना सुद्धा दिसतंय आता, पण ते बोलू शकत नाही, हा मेन प्रॉब्लेम आहे. त्यामुळे ना मी सुद्धा पुढाकार घेत नाही आणि ते सुद्धा पुढाकार घेत नाहीत बोलण्यामध्ये. त्यानंतर आणि मेन तर परत अंजूची पण हीच कमेंट आहे की तुझी लव्ह स्टोरी खूप छान आहे. Thank you so much Anju, तुला एवढी माझी लव्ह स्टोरी आवडती, म्हणजे आमच्या दोघांची, माझी नाहीच आहे ती. तर त्यानंतर 14 क्वेश्चन असा आहे की तुझ्या घरच्यांनी तुला एक्सेप्ट केलं का? तर नाही, अजून मला माझ्या घरच्यांनी एक्सेप्ट नाही केलं, जेव्हा करतील तेव्हा करतील. तर ही कमेंट होती ऐश्वर्या ताईंची. आणि त्यानंतर अशी कमेंट होती की तुझ्या लग्नाला किती इयर्स झाले, म्हणजे मोस्टली ह्याच कमेंट आहेत जास्त करून की तुझ्या लग्नाला किती वर्ष झाले, किती वर्षाचं रिलेशनशिप होतं. हे तर मी तुम्हाला उद्या डिटेलमध्ये सांगते किती वर्षाचं आमचं रिलेशनशिप होतं, त्याच्यानंतर आम्ही कधी लग्न केलं. आणि आत्ता मेन सांगते तर माझ्या लग्नाला 2 वर्ष कंप्लीट झाले, तिसरं रनिंग आहे. आणि ब्लॉग कसा वाटतंय नक्की मला कमेंट करून सांगा. सो बाय, भेटूया आपण उद्या आणि पार्ट 2 मी लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करते. So take care friends and bye. बंद कर. किती मिनटं?